श्री स्वामी समर्थ. शंकराला कधीही ह्या सात वस्तू अर्पण करू नये. शंकराला न आवडणारी वस्तू. भगवान शंकर यांना देवांचे देव म्हणून ओळखले जाते. भोळा शंकर, mahadev, शिव अशा वेगवेगळ्या नावाने भक्त त्यांना साद घालतात. महादेवाची भक्ती करून त्यांचा आशीर्वाद मिळावे प्रत्येकासाठी शक्य आहे. त्यामुळेच तर हिंदू पुराणातील कथेनुसार ते राक्षसांवर देखील प्रसन्न व्हायचे आणि त्यांनी अनेक राक्षसांना वरदान देखील दिले आहे. त्यापैकी एक आहे रावण. रावण राक्षस असला तरी तो शिवभक्त होता. भगवान शिव आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून मनुष्य देखील अनेक प्रयत्न करतात. तसेच ते सोमवारी भगवान शिवची विधिवत पूजा देखील करतात. भगवान शंकरांच्या पूजेमध्येही शिवलिंगाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की Shivlingavar काही वस्तू अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. परंतु अशाही काही गोष्टी आहेत ज्या भोले शंकरांना अप्रिय आहेत. त्यामुळे अशा गोष्टी शंकराला कधीही अर्पण करू नयेत. जाणून घेऊया भगवान शंकराला काय अर्पण करू नये. नंबर एक, हळद. हिंदू धर्मातील प्रत्येक पूजा किंवा विधीमध्ये हळदीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पण Shivlingavar हळद अर्पण करू नका. धार्मिक ग्रंथानुसार shivling हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळदीचा वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो. असे मानले जाते की शिवलिंगाला हळद अर्पण केल्यास व्यक्तीचा चंद्र कमजोर होतो. नंबर दोन, कुमकुम किंवा सिंदूर. हिंदू धर्मात कुमकुम म्हणजेच कुंकू आणि सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुमकुम किंवा सिंदूर लावतात. तसेच काही लोक शिवलिंगाला सिंदूरही अर्पण करतात. परंतु शिवपुराणात असे म्हटले आहे की शिवलिंगाला चुकूनही कुंकू लावू नये. नंबर तीन, तुळशी. हिंदू धर्मातील अनेक देवतांच्या पूजेदरम्यान तुळशीची पाने अर्पण केली जातात. मात्र Shivlingavar तुळशीची पाने अर्पण कधीही करू नका. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने तुळशीच्या पतीचा वध केला होता. तेव्हापासून त्यांना तुळशीची पाने अर्पण केली जात नाही. नंबर चार, लाल आणि केतकीची फुले. पूजेच्या वेळीही भोलेशंकरांना लाल रंगाची फुले अर्पण करू नयेत. एकेकाळी भोलेशंकरांनी केतकीच्या फुलांना शाप दिला की ते कधीही भगवान शंकराला पूजेत लाल फुले अर्पण करणार नाहीत. नंबर पाच, नारळ पाणी. नारळ हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे अभिषेक करताना शिवाला नारळ पाणी अर्पण करू नये. यासोबतच Shivlingavar अर्पण केलेल्या वस्तू देखील आपण स्वतःसोबत आणू नयेत.
नंबर सहा, तुटलेले तांदूळ. तुटलेले तांदूळ शिवलिंगाला अर्पण करू नये. अशी मान्यता आहे की Shivlingavar तुटलेले तांदूळ अर्पण केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि पूजेचे फळ देत नाही. तसेच कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये तुटलेले तांदूळ अर्पण करू नये. नंबर सात, तीळ. तीळ दुधात मिसळून शिवलिंगाला अर्पण करू नये. जगाचा निर्माता भगवान विष्णू यांच्या मिलनातून तिळाचा जन्म झाला अशी धार्मिक धारणा आहे. या कारणास्तव Shivlingavar तीळ अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.